अरे, तुम्हारे बच्चे गिर जाएंगे, मर
नमस्कार. खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण गालिब नगरमध्ये आलेलो आहोत. शिरीन कॉलनी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की जे नगरपालिकेच्या माध्यमातून गुत्तेदारी करणारे लोक आहेत, ते गुत्तेदारी कशा पद्धतीनं करतात हे आपण वास्तव चित्र या ठिकाणी पाहणार आहोत. हे नाली आहे, नाली, हे तुडुंब भरलेली नाली. या नालीला कसलाही स्लूप नाही. म्हणजे वरून येणारं पाणी खाली गेलं पाहिजे, तर खालून येणारं पाणी वरी जात आहे, अशी परिस्थिती आहे. ही पूर्ण नाली आहे आणि ही पूर्ण नाली भरलेली आहे. या नालीमध्ये लहान लहान मुलं, हे आता घरातून येणारे मुलं आहेत. समजा एखादा मुलगा इथं पाय घसरून पडला तर या नालीमध्ये किमान 1.5 ते 2 फूट पाणी आहे. सहज ह्या लेकराचा अपघात होऊ शकतो, घात होऊ शकतो, अशी परिस्थिती या गुत्तेदारांनी करून ठेवलेली आहे. तर गुत्तेदारी जाणीवपूर्वक असे करतात का पैसे वाचवण्यासाठी असं करतात, या नालीच्या माध्यमातून भ्रष्टाचार करण्यासाठी करतात, हे जाणणं खूप मुश्किल झालेलं आहे. कारण ही भ्रष्टाचार आहे, तो भ्रष्टाचार करून स्वतःचा स्वार्थ साधण्याचं काम गुत्तेदार करतात. या नालीचा स्लूप करणं खूप गरजेचं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही पाणी खळखळून वरून येणारं पाणी गटाराचं जे आहे ते या नालीतून खाली जाणं गरजेचं आहे. पण हे नालीतलं पाणी असं तुडुंब भरलंय आणि नालीतलं पाणी तुडुंब भरल्यामुळे लेकराचा, लहान म्हाताऱ्या माणसांचा, लहान लहान मुलांचा या ठिकाणी घात होऊ शकतो. एखादा लेकरू बुडून या पाण्यात मरू सुद्धा शकतंय, अशा पद्धतीची परिस्थिती या वार्डातली झालेली आहे. काय अडचणी आहेत साहेब तुमच्या? काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे फक्त ही की हे नालीला जे आहे ना स्लूपच काढलेला नाही. नाली गटार जी बनविते पाणी निघण्यासाठी बनविते का पूर्ण गल्लीचा एक जागे पाणी येऊन थांबावं म्हणून बनविते?
पाणी निघला पाहिजे ना.
पाणी निघलं पाहिजे का नाही? पाणीच निघत नाही. आता ती लहान लेकराकडे बघा, ते घरच्या ते जर बाहेर पडले तर मोठा हादसा होऊ शकतंय, जीव जाऊ शकतंय.
बरोबर.
का न्यूज जीव गेल्यावर बनवायचं का आपण?
बरोबर आहे, बरोबर. सावधगिरीचा इशारा म्हणून त्यांना अगोदर सूचना देणं गरजेचं आहे. त्या संबंधित गुत्तेदाराला तुम्ही काय सांगितलं?
आता बघा, नालीचा स्लूप ह्या साईडला आहे. तर ही जी आहे ना, ही बघा, ही किती जात आहे.
किती गेलं ही?
स्लूप म्हणजे खाल्ल्या बाजूला.
ही म्हणजे ह्या साईडला चढ आहे. आता इकडं बघा. आता ही जी आहे ना, हो का, हो का, ही खाली चाललंय. पाणीचा भाव ह्या साईडला आहे आणि ह्या साईडला चढ आहे आणि ह्या साईडला उतार आहे. पाणी कसं जाईल?
पाणी कुणकड काढून दिले?
पाणी ह्या साईडला काढून दिलं आणि त्या साईडला चढ आहे.
आणि चढ आणि इकडल्या साईडला उतार आहे.
उतार आहे.
ही परिस्थिती आहे.
हा, ही.
मौसी जी, तुम्हारे को आने आता कि इधर?
नहीं तो इधर 15 दिन में यहाँ से हैं हमें.
हाँ, तुम्हारे को जाने आता कि यहाँ से?
नहीं आता.
तो क्या प्रॉब्लम क्या आता उसको? पानी कैसा ठहरा वो?
क्या उन्होंने गुत्तेदार ने करें का वो बोली भी इधर उतर हुआ बाबा इधर. इधर के उतर करने का, इधर करने का तो नहीं बोले, हम करते बरोबर. क्या बरोबर के?
तो करते बोले ना, अभी ऐसे है नहीं ये.
ऐसा ऐसा क्या?
अब तुम्हारी क्या मांग है?
हमारे मांग है पानी जाना करके.
पानी जाना और लेवल करना.
लेवल.
अगर ये लेवल नहीं हो गया तो तुम्हारी उम्र तो हो गई.
हो गई.
आते जाते अगर गिर गए तो मर जा सकते हैं.
मरता
पैर टूटता सब, कंबर टूटेंगी, मार लगेगा, मर भी जा सकता है, ऐसा है ये.
मरना का चाहे कोपर.
तो गुत्तेदार को कितने बार बात करा तुमने?
नहीं, एक हो तो करी.
एक वक्त करे.
हाँ, तो क्या बोले कर देंगे लगे तो वहाँ से मुँह में अंदाज नहीं वहाँ तक.
भाई गुत्तेदार तर चक्क चक्क गुत्तेदाराने या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला दिसतोय. म्हातारे माणसं आहेत हे. या म्हाताऱ्या माणसाला खरंच इथून येता येत नाही. तर हे स्लोप जे आहे खाली जाणारा, तो स्लोपच काढला नसल्यामुळे ही पाणी तुंबून बसलंय आणि याच्यावर कसल्याही प्रकारचं झाकण किंवा बेड कॉन्क्रीट केलेलं नाही. त्याच्यामुळे येणारा जाणारा माणूस 100% या नालीमध्ये पडू शकतो आणि घात होऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. हे लहान लहान मुलं हे पाहायला पाहायला दिसतात आपल्याला. तर या लेकरांना 100% नुकसान होऊ शकता. या लहान मुलांनी कसं वागायचं? ए बाळा, कसं येता येते का रे तुला इकडे? तर पाण्यातून येता येते का?
आणि आता की बेटा ते किधर से?
आणि आता क्या? तर या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. स्लूप नसल्यामुळे पाणी साठलेलं आहे. पाण्यामध्ये धोका होऊ शकतो. लहान एखादं लेकरू जर पडलं तर ती मरू शकते, असली परिस्थिती आहे. तर गुत्तेदाराने याकडे लक्ष द्यावं. का रे, लक्ष द्यावं आणि गुत्तेदाराने तात्काळ स्लोप काढून पाणी कसं खळखळीत या नालीतून बाहेर निघेल याचा प्रयत्न करावा, अशी मागणी या भागातले काही समजदार आणि सुशिक्षित माणसं आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे आपण पाहूया. नेमकं गुत्तेदाराला तुम्ही काय बोलला होता?
नाली बनवताना त्यांना सांगितलं होतं की बाबा पाण्याचा स्लोप कुंकड तरी एकीकडे काढा, पाणी जायला पाहिजे. आता अजून असं नाला, अगोदर नाला जिथून होता तिथे नाला तर बंद झालेला आहे, त्याच्यावर घर बांधलेले आहेत. कोणाचं घर तोडायचं किंवा करायचं ही प्रश्नच नाही. मग ते म्हणले होते की बाबा हे पाच जे नाला खांदलेला आहे त्या नालाप्रमाणे पाणी काढून देतो म्हणून अगोदर पूर्वीपासून सांगितलं होतं त्यांनी. पण काय ते तसं झालं नाही.
पण हे पाणी तर तुंबलंय बरं का.
पाणी तुंबण्याचं कारण काय की उलट काम झालेलं, नगर परिषद कडून त्याला सर्वस्व जिम्मेदार नगर परिषद आहे.
नगरपालिका मग नगरपालिकेनं
जिम्मेदार आहे त्याला. उलट टेंडर काढताना अगोदर पुढचं नालीचं टेंडर काढलं आणि नंतर वरच्या नालीचं काढलं. आता पहिली ती नाली बनल्यामुळं त्याच्यावर त्या नालीवर त्यांनी स्लॅब टाकला. स्लॅब टाकल्यामुळं तिकडून जे घाण गेलेली आहे तिथे जाऊन ती अडकलेली आहे. मग ती नाली साफ करणं करताच येत नाही. वर तिथले लोक जे स्थानिक लोक आहेत ते तिथे कोणाला काम बी करू देत नाहीत. नालीचे चोकअप काढायला
अहो, ही लाखो रुपयाचे काम आहेत आणि इंजिनियर चांगल्या पद्धतीनं माहिती दिलेली असताना सुद्धा गुत्तेदाराने ही गलती केली नाही का?
टेंडर याला गुत्तेदाराचं का हे इंजिनियरची मला तर वाटतं इंजिनियरची चूक आहे किंवा त्याने त्या नालीचं बिल कसं काढलं, ह्या पाण्याचं स्लोप कोणकडं आहे ते अगोदर त्यांनी द्यायला पाहिजे होतं ना.
हे स्लोप नाही निघाला. नाही नाही, मला काय म्हणायचं, पहिलं काम त्यांनी सुरळीत केलं.
स्लोप दिल्यानंतरच काम करायला पाहिजे होतं.
ऐका.
सुरळीत केलं म्हणजे तिकडे स्लोपच नाही दिला त्यांनी.
ऐका, ठीक आहे, मग ती स्लोप नसेल अगर सुरळीत असेल, मग हे दुसरं काम दिल्यावर त्या गुत्तेदाराने त्या कामाचा अंदाज बघून स्लोप काढला पाहिजे का नाही?
हो ना, तेच तसं व्हायला पाहिजे.
मग ते तसं जर झालं तसं जर झालं असतं तर ही पाणी साठलं असतं का इथं?
मग काढून देतो म्हणून सांगितलं ते गुत्तेदार काय म्हणतंय की तुम्ही तिकडची जी नाली चोकअप झाली ते काढा, मी स्लोप काढून देतो.
मग त्यांना जर नाही काढलं तर हे असंच का?
आता ती नगर परिषद आम्ही गेलो होतो, दुबे साहेबांना कॉल केला तर त्यांनी काय उचलला नाही. तुम्ही साईडवरून बघा, स्लोप बघा आणि पाण्याची काय ती व्यवस्था करून असं म्हणून कॉल केला पण त्यांनी काय उचलला नाही. पण त्यांना मी एक मेसेज टाकला, व्हॉट्सअपवर मेसेज टाकला की बाबा असं असं आहे, नालीचे फोटो टाकलेत आणि पाणी असं थांबलेलं आहे, लहान लहान लेकरं खाली जर नालीमध्ये जर पडले तर जीवितहानी होण्याची चान्स शक्यता आहे म्हणून त्यांनी काय आले नाहीत.
मग इथं गुत्तेदार बर, गुत्तेदार काम चुकारपणा करायला का इंजिनियर काम?
गुत्तेदारनं ते जी आपली जिम्मेदारी काय म्हणला की पुढचा तुम्ही नालीचं चोकअप काढा, मी त्याचा स्लोप काढून देतो.
मग ते पुढचं काम कोणी केलेलं आहे?
पुढचं काम त्याच गुत्तेदाराने केलंय.
मग ती स्लोप त्यानं काढायचा काही दुसऱ्यानं काढून द्यायचा?
पण ते नालीमध्ये जी घाण अडकलेली आहे मी कसा काढू शकतो म्हणतो त्यांना.
कोण काढणार? मग काम कोणी केलं? त्यानेच केलं ना.
त्यानेच केलं ना, हा.
मग काम कोणी, त्यानं जर खराब काम केलं
आता ती आपण ती तांत्रिक गोष्टीमध्ये जाणून ती इंजिनियर आणि नगर परिषद आमच्या ह्याच्यामध्ये
तर दुबे साहेब इथले इंजिनियर आहेत का?
हा, ह्या नालीची दुबे साहेब इंजिनियर असं मला सांगण्यात आलंय.
तर नगरपालिकेचे अधिकारी दुबे साहेब आहेत, इंजिनियर आहेत आणि त्यांनी या गुत्तेदाराला स्लोप काढण्याची अगोदर टेंडरप्रमाणे किंवा वर्क ऑर्डरप्रमाणे नियमाप्रमाणे काम दिलेलं असतं, पण गुत्तेदाराने या कामामध्ये कामचुकारपणा केलेला दिसतोय.
अभिजित काकडेंनी सांगितलं होतं मला.
याचा स्लोप नसल्यामुळं पाणी एकाच ठिकाणी थांबत आहे आणि ते पाणी थांबल्यामुळं एखादा लेकरू, लहान लेकरू किंवा म्हातारे माणसं या नालीत पडून त्याचा अपघात होऊ शकतोय. आणि जर असं काय झालं तर त्याचा सर्वस्वी जबाबदार नगरपालिकेचे दुबे, काय काय नाव त्याचं?
नगर परिषद, दुबे बी नाही, ते नगर परिषदच
तर नगरपालिकेचे दुबे नावाचे इंजिनियर जबाबदार राहतील असंही या गल्लीतल्या लोकांचं म्हणणं आहे. नगरपालिका जबाबदार राहील. नगरपालिकेच्या शिव मॅडमने त्या दुबेकडे लक्ष द्यावं आणि दुबेनं या ठिकाणी काम करणाऱ्या गुत्तेदाराकडे लक्ष द्यावं आणि या नालीचा स्लोप काढून अत्यंत चांगल्या पद्धतीनं खळखळीत पाणी जावं अशा पद्धतीनं नाली करावी अशी मागणी या भागातली आहे. आता स्लोप काढून अत्यंत चांगल्या पद्धतीने नाली तयार करून देतील का हेच पाहूया येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.